तर हे पाहू शकता मित्रांनो, आज स्वाती एक नवीन डिश तयार करत आहे, कारण जागो गेलाय गावाला मुंबईला आणि दूध भरपूर शिल्लक राहायला लागले. तर हिचं म्हणणं आहे आज जरा कलाकंद ट्राय करून बघूया. तर एकंदरीत चालू आहे, बघू आता कसा कलाकंद तयार होतोय पुढे. तर आता जादू बघा, स्वातीने <laughs> मस्तपैकी कलाकंद मी मगाशी तुम्हाला दाखवलं होतं, कलाकंद तयार करत आहे. तर आता ह्या ताटाच्या मागं असा मस्तपैकी कलाकंद आहे ते तुम्ही पाहू शकता. आणि हे जादू बघा आता तुम्ही, आणि हे पडदा फाश होत आहे कलाकंदच्या इथून. तर हे पडदा फाश झालेला, अरे पातळ कुठे गेलं, ये बघा स्वातीने डायरेक्ट कलाकंदचे ऑलरेडी पेढेच तयार केले, बाकी काय करायची गरजच पडली नाही. <laughs> तर असा हा कलाकंद झालेला आहे स्वातीकडनं. तर इथं जेवण आलेलं आहे आज मस्तपैकी. स्वातीने आलू मटर आणि वरण, चपाती, नमकीन खायचं आहे. तर चला पहिला जेवण घेऊया, जेवण करून घेऊया. आणि हा तर ही स्वाती का झाले विचारा हिला, कारण ही आवडतीची भाजी आज आलेली आहे. मी तुम्हाला दाखवतो, हिला ही भाजी खूप आवडते. मला चॅलेंज करतो की तुम्ही एवढी सगळी भाजी खाऊन दाखवा, तर मी ॲक्च्युली सॉरी, कारण की मला आवडत नाही ही भाजी आणि हिला आवडते का आणि स्वातीला आवडते, त्यामुळे हे ती संपवणार आहे.
हो, आवडतेच मला. मला आणि प्रत्येकाला खूप आवडते.
आणि ह्या बघा फ्रीजचा व्हिडिओ तुम्ही बघितला, पण ही अजून फ्रीज मोकळाच ठेवते बघा. हिच्या सेल्फ बघितला अजून मोकळ्या आहेत, फक्त खाली तेवढं जरासं ठेवते आणि वरती का ठेवत नाही तर काय म्हणते माहिती आहे का, नाही मला पाहिजे तसं मी ठेवणार, अजिबात तुम्ही मला सांगायचं नाही म्हणते बा. इथं हे सगळं मोकळं ठेवलेलं आहे बाईनं, फक्त इथं थोडं भरलेलं आहे इथं आणि या साईडला सगळे ॲडजस्टमेंट मस्त केलं आहे ना, इथे पाहू शकता. पण हे सगळं का मोकळं ठेवलं ही,
ते तुम्ही कधी कधी लय गरम होताय ना.
असा विषय का?
हा, जरा तुम्हाला थंड होण्यासाठी जागा स्पेस करून ठेवली.
म्हणजे मला बसवणार का याच्यात?
तुम्हाला नाही हो,
मग तू बसणार का?
जरा हवा गार येण्यासाठी तुमचं जरा शांत होईल ना.
ठीक आहे.
तर बघू आता हे स्पेस कधी भरते ती. पहिला जेवून घेऊया, मस्त पैकी जेवण बनवलेलं आहे. तर हे मंडळी, कसायचा भरायचा. तर आता मी चाललोय प्रतुल्यच्या फ्रेंडचं काहीतरी कार्यक्रम आहे, तर त्याला तिथं सोडणार आहे. तिथनं पुढं आम्ही जरा शॉपिंगला जाणार आहे. स्वाती पण तयार झालेली आहे, प्रतुल्य पण तयार झालेला आहे, वाट बघायला. तर चला आता आपण निघूया. तर स्वाती मॅडम आता चांदीचे कडे बघत आहेत. हा माझा मित्र प्रमोद.
असं पॅटर्न आहे.
हा.
बाबा.
असे खूप छान छान डिझाईन आहेत पैंजणमध्ये. हे बघा, हे पैंजण पण खूप छान आहेत.
हत्तीची डिझाईन आहे.
हत्तीची डिझाईन आहे.
वेगळं नाही. अजून या.
तर इथं स्वाती कन्फ्यूज झाल्या कुठले घ्यायचे पैंजण. तर बघा, आज छत्री आणली नाही आणि बरोबर पाऊस आलेला आहे. या मॅडममुळे छत्री आणली नाही. त्यांना सांगितलं होतं छत्री घ्या, घेतली नाही. आता भिजत जायची वेळ आलेली आहे पावसात.
छत्री आणून पण फायदा होत नाही म्हणून आणले नाही.
तर हे बघा, इथं आता मी राख्या घ्यायला आलेलो आहे. छान छान अशा राख्या आहेत. सुपरमॅन, बॅटमॅन, हे गणपती बाप्पांची राखी. लहान मुलांसाठी खूप छान छान राखी आहेत. छोटा भीम.
नाही नाही, कमीच काही नाही.
बरोबर. बाजारात छान छान राख्या आलेल्या आहेत.
किती?
हे बघा लाईटीची राखी लहान पोरांसाठी. राख्या आवडना झाल्यात, नुसतं दुकानं फिरत आहे. छान आहे. नाही की नाही? तर कढीपत्ता घेण्यात आलेला आहे आजीबाईंकडनं. आजीबाई करा, टाटा करा. बघा हे लहानपणीच्या आठवणी. तिथे या पेपरमिंटच्या गोळ्या, लेमनच्या गोळ्या, हे बडीशोप कोणी कोणी खाल्ले नक्की कमेंट करून सांगा मला.
कोण कोण खाल्लंय? लेमनच्या गोळ्या, बडीशेपच्या गोळ्या,
हे बघा इथं मँगोचे आहेत, कच्चा आम, पार्लेजी. या जुन्या आठवणी आहेत बघा इथं सगळ्या.
लोणचे आहेत सगळे.
तर वेळेचा पुरेपूर फायदा करून स्वाती भाजी मंडईत आलेली आहे आणि इथं आता भेंडी घेत आहे, पाहू शकता. ही आमच्या इथली भाजी मंडई, महालक्ष्मी मंदिर पसले कपिल तीर्थ.
रविवारच्या बाजारामुळे इथं गर्दी आहे.
तर ही आहे स्वातीची लस्सी, पाहू शकता. आता स्वाती खाणार आहे, पण त्याच्यासाठी पहिला भाजी घेत आहे. भाजी झाल्यावर मग लस्सी खाणार माझी बायको.
मस्त आहे, छान आहे.
होते
खाणार का?
नाही खाणार नको गेलेस दाखव. तर हे क्लिप्पा स्वातीने घेतलेले आहेत इथे. रुमाल आवडलेले आहे तिला, घेत आहे. बघ घेणार आहेस काय?
बघते ना क्वालिटी पहिला.
हे दुकान बघा, सगळं होलसेल मार्केट आहे इथे. होलसेलमध्ये मिळतंय सगळं. छान आहे. तर खूप छान असे स्वस्तात सामान मिळते. मटन मार्केटच्या शेजारी हे होलसेलचं दुकान आहे. आणि स्वाती पाहिजे ते घेतच आहे नुसती, ऐकना झाल्या. आज काय खिशाला लई मोठी झळ लागते वाटतं. एवढं साहित्य घेतलं स्वातीनं.
रुमाल नको.
का ग?
पोरांना द्यायलाच घेतलं होतं.
तर हे बघा, प्रतुल्य एका ठिकाणी गेला होता, तिथं ते पाणी एक वेगळ्या प्रकारचं आहे, जे आता ते माहिती सांगाल, ऐका.
ते केनगेन वॉटर असं त्याचं.
कंगन वॉटर ना?
हां, तेच ते. तसं म्हणजे ते पाणी आहे, ते पाणी लय भारी लागतंय. सगळ्यात आधी म्हणजे जेव्हा मी ते पिलं, असं वाटलं मी हवा पिले असं, बट त्याच्यामुळं ना एक एनर्जी बूस्ट वगैरे आली त्याच्यात. म्हणजे असं हायड्रोजनचं जास्त मात्रा असल्या कारणाने ते खूप बेनिफिशियल आहे हेल्थसाठी. ते जे कुठला तुमचा दमाचा त्रास असेल किंवा बीपी, कुठला पण कॅन्सर वगैरे काही जरी असेल ना, ते त्याच्यात इम्प्रूव्ह करण्यासाठी खूप मदतीशीर ठरतंय तसं सांगितलं त्याने.
इम्प्रूव्ह म्हणजे ते जे आजार आहे त्याला बरं करण्यासाठी, बरोबर का?
बरं करण्यासाठी. हां, हां, हां.
असं आहे तर पाणी. ते मशीन आहे का?
हां, म्हणजे त्याच्यामुळं म्हणजे एका प्रकारे हायड्रोथेरपी भेटेल तुम्हाला. ते मेन.
अच्छा अच्छा.
हां. आता ते जॅपनीज टेक्नॉलॉजी आहे. मागच्या 5 वर्षापासून त्यांनी हे करायला लागलेत. म्हणजे त्याच्यावर जपानमध्येच रिसर्च करत होते. त्याच्यातून त्यांना ह्यो फरक जाणवला की त्याच्यामुळे जे कुठले असे एजेड लोक आहेत ते 100 पेक्षा जास्त जगायला जगायला लागलेत. म्हणजे ऑलरेडी जपानमध्ये तशी लोक आहेत जे 100 पेक्षा जास्त वर्ष जगतात. पण त्याच्यापेक्षा इम्पॉर्टंट म्हणजे त्यांची जी मात्रा आहे, म्हणजे ज्यांची जो रेट आहे तो वाढलाय सध्या तरी त्याच्यामुळं.
म्हणजे आयुष्यमान वाढले लोकांचं.
हा, म्हणजे त्यांचा जे कुठला त्रास असतो ना, ज्याच्यामुळे म्हणजे हा डेथ पॉसिबिलिटी असते, ते खूप कमी आले त्यांच्या देशात.
ओके ओके. मग कसं होतं लेक्चर ते?
भारी होतं. त्यांनी म्हणजे असे बिझनेस आयडियाज वगैरे देत होते. इन्व्हेस्टर पाहिजे तुम्हाला किंवा रिटेलर होऊ शकता, होलसेलर होऊ शकता, इन्व्हेस्टर होऊ शकता, असं सांगितलंय. म्हणजे बिझनेससाठी एक गुड आयडिया आहे. त्यांनी सांगितलं मंथली तुम्हाला 3 to 4 लॅकचा असा प्रॉफिट होईल.
होय का?
हां.
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, thank you.
हां.
हे बघा, ही स्वाती, सगळी कामं मी केल्या, सगळीकडे मी घेऊन गेलोय आणि ही एकदम कसला ते काय म्हणतात ते त्याला,
थकले मी, थकले.
हा, ही थकली बघा. कामं आम्ही करायची,
काम मी पण केलेत.
केलं तिनं काम, नुसतं मला इकडं तिकडं घेऊन जायची कामं केल्यात.
मग भाज्या घेतल्या. जेवणार ना? डब्बा नको तुम्हाला?
कसला डबा?
उद्या डब्बा नको आहे?
पाहिजे तर.
मग त्याच्यासाठी भाज्या नको का आपण घ्यायला?
ठीक आहे.
ठेवू का मग तुम्हाला फ्रीजमध्ये
तुम्ही गरम झालाय, चला तुम्हाला नेतो.
भाज्यांसकट ठेवू का तुला? तर आजचा Vlog मी इथंच एंड करत आहे, कारण शॉपिंग बिपिंग भरपूर झालेली आहे, फिरून आलेलो आहे.
दोन्ही वाटणार.
आणि आवडला असला तर लाईक करा, शेअर करा. अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज यार करून टाका की राव, करा. तर भेटूया नवीन ब्लॉगला नवीन दिवशी. जय शिवराया.